नमस्कार, मी पूजा खांडेकर. मी Bhartiy विद्याभवनमध्ये 5वी ते 7वी या वर्गांना शिक्षिका म्हणून काम करते. ॲक्च्युली साठे मॅडम, सलोनी साठे मॅडमची आणि माझी 4 वर्षापूर्वीची ओळख आहे. माझी मुलगी आणि त्यांची मुलगी या दोघी चांगल्या जवळच्या मैत्रिणी आहेत. आणि 4 वर्षापूर्वी साठे मॅडमनी जेव्हा मेडिटेशनचा एक कोर्स घेतला त्याच्यामध्ये आम्ही सहभागी झालो होतो. ॲक्च्युली त्यावेळेसच मला त्याचं महत्त्व खरं तर कळलं होतं, कारण त्या एका छोट्याशा कोर्सनी माझ्या जीवनात खूप मोठा बदल घडवला होता. ज्या इच्छा माझ्या मनात खूप वर्ष होत्या त्या त्या 2 वर्षाच्या काळात पूर्ण झाल्या होत्या. आणि मला कळलं होतं की त्यांनी जे मेडिटेशनच्या माध्यमातून शिकवलंय त्याचा खूप मोठा उपयोग आपल्याला नक्की होणार आहे. पण मधल्या काळामध्ये असं झालं की कामाच्या व्यापात आणि या आपल्या रोजच्या रुटीनमध्ये थोडंसं या गोष्टींकडे माझं दुर्लक्ष झालं आणि पुन्हा गेल्या एक 3-4 महिन्याच्या पिरियडमध्ये काही कारणाने आम्ही सगळे एकत्र भेटलो आणि एक नवीन उपक्रम साठे मॅडमनी सुरू करायचं ठरवलं. खरं तर मला तेव्हा एवढा वेळ नव्हता, तरीही मी एक दिवस वेळ काढून त्यांच्याकडे गेले आणि आम्ही तो उपक्रम सुरू केला आणि मला त्याच्यात इंटरेस्ट वाटायला लागला. पण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, मार्चमध्ये लॉकडाऊन झाला आणि सगळंच ठप्प झालं. पण खरं तर हा लॉकडाऊन आमच्यासाठी लॉटरी ठरला असं म्हणायला हरकत नाही, कारण आम्ही मेडिटेशन सुरू केली. साठे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली, सलोनी साठे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रोज रात्री मेडिटेशन करत असू आणि ती मेडिटेशन निसर्गाबद्दल होती आणि कुठलीही मेडिटेशन आम्ही स्वतःच्या भल्यासाठी तेव्हा केली नाही. तेव्हा त्यांनी आम्हाला समाजासाठी आपण काहीतरी करू असा हेतू त्यांच्या मनात होता आणि ते आम्ही सुरू केलं होतं. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की या मेडिटेशनमधनं आमच्या मनात करोनाबद्दल असलेली भीती पूर्णपणे नष्ट झाली. आणि या काळात जो मानसिक डिप्रेशन म्हणा किंवा हे येतं ते आम्हाला आलं नाही. आम्ही आमचा कॉन्फिडन्स वाढला होता. आणि यातच एकदा त्यांनी त्यांच्या Ramraksha संशोधनाविषयी आमच्याशी त्या बोलल्या आणि तुम्ही यात भाग ज्या